मारला, हा सेम रनिंगचं काम करतो. रनिंगमध्ये तुम्हाला बॉडी बॅलन्स राहतो, रनिंग परफॉर्मन्स ओके होतो ह्या वर्कआउटने. हा वर्कआउट एक दिवस आड केला तरी जमन, बिगनर लोकांनी तर डेली करा. तर ह्यानीच रनिंगच्या आधी हा वर्कआउट प्रॅक्टिस करा महिनाभर, त्याच्यानंतर रनिंग तर हाय, गुड मॉर्निंग. आज आहे 365 दिवस चॅलेंजचा 319वा दिवस आहे आज. तर थंडी तर आहे पण वारं पण सुटलं आज. <laughs> तर चला, चाच्याने लाईट ते बंद केला. तर 6, 6:15 झाले तरी अंधारच आहे बघा. तरी आपण घरातून आता 6ला निघू राहिलो. पहिले 5:30ला निघायचो तरी उजेड व्हायचा, आता 6:30ला आलो तरी अंधारच आहे. आता हिवाळा कडक लागलेला आता, नुसतं थंडी तर आहे पण आज वारं पण सुटलेलं आहे, झाडं कशी हालू राहिली ऊस. तर आज गाडी आणली आतमध्ये, तर गेट, कारण की गेटचं काम चालू आहे त्याच्यामुळं गाडी येते आतमध्ये. आणि ज्या दिवशी गेटचं काम बंद होईल त्या दिवशी ते गेट बंद करून टाकेन, आपल्याला पलीकडून उडी मारून यायला लागेल. वाटलं तर पलीकडे तार लावायला बसले ते, पण तोपर्यंत आपलं काही नाही काही जुगाड होईल. तर चला, तर थंडी तर लई भयानकच आहे. आता आपण नवीन बॅग ऑर्डर केली, इथं पाईप तर बर्फावून गार लागतोय. नवीन ड्रम बॅग ऑर्डर केली आपण, ही आता फाटली सध्याला सगळी, तर ही आता कसं तरी धकू. उद्या ना परवा 2-3 दिवसात आपली ड्रम बॅग येऊन जाईल. त्याच्यामध्ये मग आपलं रोल मावतो आणि लॅडर मावतो, म्हणजे लई गोष्टी, पाण्याची बॉटल हे ते सगळं मावतं ह्याच्यात. ह्याच्यात कसं जागा कमी आहे त्याच्यामुळं प्रॉब्लेम आहे, बाकी त्याच्यामध्ये सगळं मावतं आणि न्यायला पण सोपी आहे, हँडलिंगला सोपी ती बॅग. लोअरसुद्धा काढू वाटत नाही माहिती आहे का, एवढी थंडी वाजू राहिली. पण आता असं थंडी असं बसलं ना हे वाजतं. काल आपण स्किपिंग मारल्या, स्किपिंगचा बेनिफिट होतो बरं. तुम्हाला तेच म्हणलं, स्किपिंग मारत जायच्या, कमीत कमी 200 400 500 तरी स्किपिंग पर डे मारत जा. पर डे मारलं तर तुमचे काप्स बनते, स्टॅमिना, एक्स्ट्रा स्टॅमिना येतो. तुम्ही वर्कआउट करते तो तर ठीक आहे, तिथं करते, पण ह्याच्यावरून तुम्हाला एक्स्ट्रा अजून बूस्ट पॉवर भेटते. त्याच्यामुळं स्किपिंग कंटिन्यू मारायची. स्किपिंगने एक्स्ट्रा फॅट येत नाही, काहीच येत नाही.
तर चला वॉर्मअप करू. थंडी तर लय वाजू राहिली आता, अप्पर काढू वाटत नाही. तर आता काय करू, वॉर्मअप करू आणि जॉगिंग करू. जॉगिंग काल जॉगिंग केली ती तर बॉडी लगेच गरम झाली, तर आता पण तेच करू, वॉर्मअप करू. करणला फोन केला, करण येतोय. तर आता वॉर्मअप करू. गाडी अर्धी 50% वॉर्मअपनी बॉडी गरम होती आणि 50% आपले हे होऊन जाते, जॉगिंगने होऊन जाते. मग तेव्हा पुरी बॉडी ॲक्टिव्ह होती. मग वर्कआउट काय आहे ते बघू आपण. वर्कआउट पण थोडासा स्पीड करणं लागेल कारण की थंडी वाजती. तर चला आता काय जायची तयारी करू. आता आपण जॉगिंग करू, सगळं एकत्र ठेवून देऊ. ड्रम बॅग असली ना सगळ्यात ओके काम होतं ड्रम बॅगने. जॉगिंग करू. जॉगिंग केली 50% आपली बॉडी आता ओके झाली, आता 50% ओके होईल. त्याच्यानंतर आजचा वर्कआउट काय आहे ते बघू. आणि या लोकांचं मेंटॅलिटी काय माहिती आहे का, हिवाळा लागला तर आता हे करू, प्रॅक्टिस करू आणि जिम बिम लावायचं, आणि अदर दुसरा ऋतू लागला ना लगे सोडून द्यायचं, काही घेणं देणंच नाही. हिवाळ्यामध्येच बॉडी बिडी हे ते चालू होतं. कारण की एक गोष्ट लक्षात ठेवा, बॉडी 12 महिने करणं लागतं व्यायाम तर वाढते, नुसतं हिवाळ्यातच जास्त वाढत नाही. तर हे मेन फंडा असतो. करता हिवाळ्यात हिवाळ्यात करा, पण ते थोडंसं कंटिन्यू ठेवत जा.
12 महिने मग तेव्हा बॉडी होती का 6 महिने हिवाळा असतो, 4 महिने सॉरी 4 महिने हिवाळा असतो, 4 महिन्यात का बॉडी वाढत नाही, कारण की बॉडी वाढायला कमीत कमी 1.5 ते 2 वर्ष लागते तेव्हा बॉडी चालू होती वाढायला, मेन गोष्ट. बाकी काय सप्लिमेंट बिप्लिमेंट खाऊन ते तर मग ते काय कामाच्या बॉडी नाही मग. तर चला, तर आपण 3 राऊंड मारले इथून जॉगिंगचे, थोडेसे स्पीडमध्ये म्हणजे स्टेप टाकल्या फक्त, बस स्टेप टाकल्या म्हणजे पाय आता ओके फ्री झाले एकदम. पण एवढं जास्त पण स्टेप टाकता येत नाही इथं आणि हार्ड सरफेसवर, कारण की आपल्या इथं ग्राउंड अवेलेबल नाही आहे, सगळ्यात मेन प्रॉब्लेम ते. नाही तर रनिंग सगळ्यात आवडीचा वर्कआउट म्हणजे आपल्या लाँग रनिंग कंटिन्यू पळत राहायचं हे सगळ्यात बेस्ट आहे, पण इथं जागाच नाही आपल्याला, त्याच्यामुळं नाईलाजाने आपल्याला रनिंग करता येत नाही जास्त. तर चला, आजचा वर्कआउट काय आपला इन आउट वर्कआउट आहे. इन आउट वर्कआउट सोमवारी आज, तर आपलं लॉंग असतं, लॉंगच्या ऐवजी आपण काय करतो इन आउट वर्कआउट मारतो. तर चला, त्याच्यानंतर एक सांगणारी गोष्ट, जे पोरांना 1600 मीटरमध्ये स्टेप खुलत नाही, म्हणजे आपली रनिंगची स्टेप असते ना, रनिंग करताना पाय टाकतो ते जास्त लांब पडत नाही, लांब पडले तर म्हणजे कसं आहे कमी ह्याच्यामध्ये 1600 जास्त कवर होतं, तर हे फंड आहे. त्यासाठी एक्सरसाइज काय आहे तर ते आपण बघणार आहे. तर आधी इन आउट वर्कआउट करू, त्याच्यानंतर वर्कआउट काय आहे तर तो आपण थोडासा डेमो करून पण दाखवू तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला 1600 मीटरमध्ये बेनिफिट होईल. तर चला, ह्या वर्कआउट स्टॅमिना वाढवतो, हा पण 1600 मीटरला फक्त स्पीड आणि लॉंग स्टेप महत्त्वाचं नाही, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे 1600ला स्टॅमिना आहे. स्टॅमिना कधी कळतो तुम्हाला, तुम्ही दुसरा तिसरा राऊंड मारला ना तेव्हा तुमचे टेक्निक जाती एकीकड, तुमची स्पीड जाती एकीकड. सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे स्टॅमिना आहे. स्टॅमिना तुमचा कामातून गेला, स्टॅमिना गेला तर बाकीचा काहीच उपयोग येत नाही तुम्हाला. त्याच्यामुळं म्हणलो पहिली गोष्ट स्टॅमिनावर पण काम करायचं. आता हा इन आउट वर्कआउट आहे. इन आउट वर्कआउटने आपलं पायाचे पोझिशन सगळे ओके राहते आणि स्टॅमिना वाढतो आपला, सेम रनिंग केल्यावानी. आणि त्याच्यानंतर सांगू तुम्हाला स्टेप कशी खोलायची ती पण सांगू. तर चला आधी हा वर्कआउट करू, नंतर बघू आपण. चला तर इन आउट वर्कआउटसाठी आता सगळ्यात बेस्ट लॅडर असतं, पण आता लॅडर तर नाही तिथं आपलं, त्यासाठी आता आपण दोरीचा यूज करतो. आपली दोरी अवेलेबल आहे आपली एनी टाईम एनिवेअर. घासू राहिली आता दोरी बरं. सेम रनिंगचाच पाहूया. यांनी काय होतं, सेम रनिंगला जेवढे आपली कॅलरी बन होती, जशी पोझिशन होती हाताची, सेम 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 कंडिशन तीच होती. तर ह्याचा वर्कआउट कसा करायचा तुम्हाला माहिती आहे, तर तरी एकदा सांगतो मी तुम्हाला. अशी एक रेष मारायची, कारण की आपला अंदाज कळतो पाय कसा टाकायचा, पुढं मागं पुढं राहिलं का पुढं पुढं राहिलं, ह्यासाठी एक बॅलन्ससाठी हे असते दोरी. त्याच्यानंतर 1 2 3 4, म्हणजे पुढं कमी पाय घ्यायचा, मागं जास्त घ्यायचा, पुढं कमी घ्यायचा, मागं जास्त घ्यायचा, पुढं कमी मागं जास्त. हा, आणि पण एवढं आहे नुसतं असं असं पूर्ण बॉडी मागं पुढं नाही करायचं, वरची बॉडी एका लेवलला ठेवायचं, फक्त पाय हल्ले पाहिजे मागं पुढं आपले असे, व अप्पर बॉडी एकाच लेवलला ठेवायची, फक्त खालचे पाय हल्ले पाहिजेत. असा वर्कआउट. नाही तर पूर्ण बॉडी हलवली ना तर मग बॉडी डिसबॅलन्स होऊन जाते. ह्यानी काय होतं, बॉडी बॅलन्स पण येतं आपल्याला. तर चला चालू करू वर्क.
आपण इन आउट वर्कआउट मारला, हा सेम रनिंगचं काम करतो. रनिंगमध्ये तुम्हाला बॉडी बॅलन्स राहतो, रनिंग परफॉर्मन्स ओके होतो ह्या वर्कआउटने. हा वर्कआउट एक दिवस आड केला तरी जमन, बिगनर लोकांनी तर डेली करा. ते ह्यानीच रनिंगच्या आधी हा वर्कआउट प्रॅक्टिस करा महिनाभर, त्याच्यानंतर रनिंग परफॉर्मन्स तुमचा बरोबर ओके होईल. तर आता हा झाला बेसिक. आता एक ॲडव्हान्समधला आपला ब्लॉकवर मारायचा. तर ब्लॉक आपलं इथं सुद्धा ब्लॉक कुठे गेलं, ब्लॉक होता आपला एक इथं, तर ब्लॉकवर मारणं लागतो, ते स्टेप असते. हा नॉर्मल प्लेन सरफेसवर असला आणि तो स्टेपवर असतो, दोन्हीचा म्हणजे परफॉर्मन्स एका असतो, फक्त ह्याने थोडंसं पाय उचलतो आपला, म्हणजे रनिंगमध्ये थोडंसं स्टेप पडायला सोपं होतं. तर चला तो वर्कआउट बघू. तर ब्लॉक कुठे गेला काय माहीत, पण आता इकडे एक होती स्टेप, आता तिथं पण माती टाकली काय माहीत, बघू आता स्टेप वर्कआउट येतो पण.
कोण न्यायला वाटतं रे, कोण नेणार पण इथे बघा. पण इथं माती टाकून सगळं धिंगाणा करून टाकलं राव. इथं एक मस्त स्टेप तयार झाली. यो इथं ब्लॉक आहे. इथं स्टेप वर्कआउट करायला जागा होती, मस्त गॅप होता, ह्यांनी गॅप भरून टाकला इथं. आता दुसरा गॅप पण नाही आपल्याकडं, इथं पण नाही, तोच घे.
उठ उठ चल. आता काय, आजचा वर्कआउट झाला आपला कंप्लीट. आता काय करायचं, सपाटे मारू रेग्युलरमधले, रेग्युलरमध्ये सपाटे मारू. तर चला.
मी रात्री गपचूप घरी आलो होतो माहिती आहे का, पण मला वाटलं तुम्ही डबल शपथ खायला होत्यात म्हणून थोडा का.
तर चला, 5 ते 6 सेट मारले आपण सपाट्याचे, 15-15चे. आता आपलं नवीन चेंज झालेलं आहे. आता स्किपिंग वर्कआउट, स्किपिंग आपलं, सॉरी, स्किपिंग सपाटे, स्किपिंग सपाटे अल्टरनेट मारणार आहे आपण. काल स्किपिंग मारल्या, आज सपाटे 6 सेट मारले आपण, 5 ते 6 सेट. आता उद्या काय करायचं? स्किपिंग मारायचे आहे, आज स्किपिंग नाही मारायचं. तर चला, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. आपण बघितलं इन आउट वर्कआउट कसा मारायचा आणि त्याचे बेनिफिट काय काय होते. तर चला, आता फुल बॉडी स्ट्रेचिंग करू. तर चला, फुल बॉडी स्ट्रेचिंग करू आता, कारण की आपण 2-3 दिवस गावाकडे गेलतो, त्याच्यामुळे काय खाणं पिणं बरोबर नव्हतं, म्हणून वर्कआउट थोडंसं कमी कमी केलं. आता इथून पुढं आता हळूहळू वाढू. डायरेक्ट वाढवला ना, कारण की एनर्जीच नव्हती. आता हळूहळू हळू एक एक वर्कआउट वाढवू आपण आता. आता आपली ड्रम बॅग आली ना, त्याच्यामध्ये आपला रोल येईन बघा. रोल आला ना, मग आपल्याला एक्सरसाइज करता येते आपल्या, म्हणजे पाय आणि पूर्ण बॉडी रिलॅक्स करता येते. तर आपण ओरिजिनलवाला आणून घेऊ आता. पण हे कसं आहे, काम दाखव आहे पुठ्ठ्याचा.
तर चला, फुल बॉडी स्ट्रेचिंग झाली. पण एवढं गोष्ट आहे, स्ट्रेचिंग कंपल्सरी करा. टाईम लागला चालन, वर्कआउट कमी केला तर चालन, पण स्ट्रेचिंग सगळं मेन गोष्ट आहे. म्हणून तुमचा जे पेन होतो ना ते सगळा रिकवर होऊन जातो आपला, म्हणजे आपल्याला इंजुरी विंजुरी काही होत नाही. तर ह्याच्यासाठी आपल्याला स्ट्रेचिंग सगळ्यात मेन गोष्ट आहे. तर चला जायची तयारी करू आता. आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. भेटू नेक्स्ट व्हिडिओला नेक्स्ट टॉपिकसोबत. बाय.